नमस्कार मंडळी, मी राज म्हात्रे, मी ALIBAG KAR या चॅनलवर तुमचं सर स्वागत करतो. तर मंडळी आज आले चिंबोऱ्या पकडायला, तर बघूया किती चिंबोऱ्या भेटतात आज. तर मंडळी आज आपले लोकेशनवर आलो, बघा लोकेशन बघा आपला कोठा आहे, कोठ्यावर पगोल्या टाकणार आहे. मंडळी आज शंभर टक्के चिंबोड लागतील. आणि व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर जाऊया तर पगोल्या टाकायला. तर मंडळी आपली पहिलीच पगोली, तर विनीतदा टाकते पगोली. बघा याच्यात टाकतो पगोली आपण, बघू चिंबोडी किती लागतात ती आज, कारण का आज खतरनाक लागतील मंडळी. बघूया लागतात किती ते आज. टाकून झाले पहिलीच पगोली, जाऊ दुसरी पगोली टाकायला. मंडळी ही आपली दुसरी पगोली विनीतदा टाकून घेते. बघा मंडळी आज आपण आसा लावलेली आहेत चुप्पची, बघा कशी चुप्पची आसा आहेत, खतरनाक मित्रांनो आज चिंबोड लागतील, कारण का चिंबोड्यांचा खानाच तो आहे मंडळी. चला टाकून घेऊया. बघा टाकून झाले, दुसरी पगोली टाकून झाले, तर जाऊ तिसरी पगोलीवर टाकायला. हे बघा तिसरी पगोली टाकते, त्याच्यातच टाकते पगोली. आज मला असं वाटले खतरनाक चिंबोड लागतील, कारण का आज असाच त्यांचे आहेत, म्हणजे तुप्प्यांचे असं आहेत आज, आज शंभर टक्के चिंबोड लागतील. बघा झाले टाकून, तर जाऊया पुढं पगोली टाकायला. मंडळी ही आपली चौथी पगोली, काही जास्त दाखवत नाही पगोल्या टाकताना, कारण का पाणी पण लवकरच भरते, म्हणून आम्हाला पगोल्या टाकायला टाईम नाही भेटत. बघा चौथी पगोली टाकते विनीतदा, आज मला असं वाटते खतरनाक लागतील चिंबोडी. बघा टाकून झाले, जाऊया पुढं. तर मंडळी आपल्या पगोल्या टाकून झाल्यात, पंधरा मिनटं वेट करू आणि जाऊ आता उकवायला. बघू किती चिंबोडी लागतात ती तुम्हाला दाखवतो. चला आता उकवायला जाऊ, तुम्हाला दाखवतो नंतर उकवताना. मंडळी आपली पंधरा मिनटं झालीत आणि आलोय उकवायला. बघूया पहिलेच पगोलीत काय येते आपल्याला. पहिलेच पगोली उकवते विनीतदा. मित्रांनो आलाय मध्यम साईजचा, हा बघा पंधरा मिनटं झाली आणि आलोय उकवायला, मध्यम साईजचा आला पण. हे आपली दुसरी पगोली, दुसऱ्या पगोलीत काय येतं बघूया. चुप्पा आहे आज मित्रांनो, दुसऱ्या पगोलीत पण हा बघा मध्यम साईजचा आलाय, तर मस्त आहे मित्रांनो, घेऊ आपण. हा बघा मंडळी आपले तिसरे पगोली, दोन पगोली दोन चिंबोड लागली. आता बघूया काय ते तिसरे पगोली. मित्रांनो तिसरे पगोली ते बघा कुर्ली आले.
आणि मित्र बघ बघू शकता मोठ्या साईजची कुर्ली आलेली आहे तिसऱ्या पगोलीत.
हे बघा अंड्याची कुर्ली आले मित्रांनो, कवटान भरलेली. चला पुढे जाऊया. तर मंडळी तीन पगोल्या आणि तीन चिंबोड लागली. इथे चार पगोल्या टाकलेल्या. तर बघूया चौथी पगोली, लास्ट पगोली याच्यातली. तर बघूया याच्यात काय लागते ते. मित्रांनो काहीच नाही याच्यात. तर मंडळी इकडे टाकलेल्या पगोल्या, बघूया पगोलीत काय येते.
फेल गेले
हे बघा मित्रांनो दोन दोन आलीत मित्रांनो. हे बघा,
पडला ठीक आहे.
हे बघा मित्रांनो दोन दोन आल्यात. काम पच्चीस आहे आज मित्रांनो. आज खूप राडा होईल मंडळी. मगाशी दोन दोन आल्या, आता बघूया काय येते. पाणी खूप भरलंय मित्रांनो, बघूया काय येते. काहीच नाही मित्रांनो, फेल गेले. तर बघूया काय येते मित्रांनो. आज खूप राडा होणार आहे. हे बघा आले बारीक छोटी साईजची, फेकून देऊ. मंडळी आतमध्ये बघोली टाकलेली, तर विनीतदा गेल्या हुकवाला. बघा वंड आहे म्हणून मी काय जायचं नाही. बघूया लागते काय. मित्रांनो आलंय मित्रांनो, कुर्ली आलंय, येते दाखवायला. मंडळी हा बघा पाणी किती भरलाय, ते लागले कुर्ली मित्रांनो. हा बघा, हे बघा कुर्ली हाणले, हातात हाणलंय. मी काय गेलो नाही, पाणी भरलेला. हे बघा कुर्ली. चला पुढे जाऊया.
कारण का आज भरकवायला
भरपूर तुम्हाला चिंबोळी पाहायला भेटली, कारण का हा उदान आहे ना, हा मोठा उदान आहे. बघूया काय काढते विनीतदा. आलंय छोटीशी. हे बघा मित्रांनो, बघूया काय लागते इथं. अशी बरी साईजची आलती, बारीक होती, सोडून दिली. हे बघा मित्रांनो दोन दोन आलेत. हे बघा एक पडला.
एक पडली
हे बघा मस्त आहे हा. आपण या मागाशी पोगोला टाकून गेलतो, त्या याच्यातल्या काढलेल्या आपण अखोलातल्या.
त्याला घेऊया त्याला.
हे बघा बोयटा बघा किती आहेत मित्रांनो, बघा किती बोयटा आहे. तर बघूया चिंबोडा लागते काय मित्रांनो. काहीच नाही, बघूया चिंबोडाच नाही लागत मित्रांनो. पोगोली कुठे गेलं काय ती बघा मित्रांनो, पोगोली बघा कुठे गेलंय. बघूया विनीतदा गेला उकवाला, पाण्यातून उकवतंय. बघूया येते का पाण्यातून, उकवतीत ना मित्रांनो. आलाय मध्यम साईजचा आलाय पण आहे. हा बघा, त्याला घेऊया, बघूया काय लागतंय. पाणी पण खूपच भरलाय, लागलाय मित्रांनो. हा बघा मध्यम साईजचा ढेंगे आलाय, घेऊ. मंडळी आलोय उकवाला, बघूया काय लागते. मगाशी तुम्हाला दाखवलं ना, कारण का पाणी पण भरलेला, आम्ही कोठ्यावर घेतला बघूया. बघूया काय लागते मित्रांनो. लागले हा बघा, काला काला चिंबोडा ढेंग्या.
हे बघा चिंबोड लागली मागाशी आपल्याला चार पाच. मंडळी बघूया काय लागते. कोठवर टाकलेल्या पगोल्या तर दोनच टाकलेल्या, काढल्या आणि बांधायला गेल्या पगोल्या. बघूया काय लागते मित्रांनो. बघा ढेंग्या पाडलाय मित्रांनो, आलाय हा बघा, हा बघा परत एकदा काढला.
पुन्हा एकदा काढला.
फाटलेले बघोले, मस्त साईजचा आहे मित्रांनो. बांधायला टाकलेल्या बघूया, बांधायला काय लागते बघूया. पाणी पण फुलच भरलाय. आता काढून जाऊ आपण घरी. हा बघा लागलाय बारीक साईजचा, टाकून देऊ. बघूया काय लागते. हे बघा लागलाय बारीक साईज आहे थोडी, घेऊ आपण याला तल्यात टाकायला. मित्रांनो आता काढून चाललंय बघूया आपण टाशीत टाकायला, कारण का इकडं पाणी खूपच भरलाय. चला आता काढत जाऊया, बघूया काय लागते. बघा मित्रांनो लागलाय बारीक साईज आहे, चालेल पण घेऊ आपण. मंडळी बघूया काय लागते. पाणी पण जामच भरलाय मित्रांनो, काहीच नाही. बघूया काय लागते. बघा लागलाय बारीक एकदम. गेला उकवायला, बघूया काय येते. कोठवर टाकलेला आता चालू टाशीत टाकायला बघूया, काहीच नाही मंडळी. बघूया काय लागतंय. तीन पगोल्या टाकलेल्या आम्ही खोशीतल्या काढून आलोय उकवायला. आता बघूया काय काढते विनीतदा. मला असं वाटतं इथं कुर्ली लागेल बहुतेक, जवळच पगोले आहे. बघा मित्रांनो कुर्ली लागेल, मी बोललो तुम्हाला. हे बघा कुर्लीत लागली. बघा कवटाची काम पच्चीस आज. बघूया काय लागते. कुर्ली लागलेली मगाच्या पगोलीला. आता बघूया काय करते मित्रांनो. हा बघा ढेंग्या पडेल मित्रांनो, आला मित्रांनो याच्यात टाक. हा बघा ढेंग्या आला मंडळी. बघूया काय लागते. ढेंग्या आणि कुर्ली लागली आम्हाला आता दोन पोगोल्यांना. बघूया काय लागते. कोठवर टाकले, कोठवर लागतं चिंबोळी मित्रांनो, काहीच नाही.
राज म्हात्रे पगोली उकवायला गेलाय.
काय लागते बघूया. हे बघा मित्रांनो, हे बघा कुर्ली आले,
बघू शकता मित्रांनो, ती लाल लाल कुर्ली आलेली आहे.
अंड्यात भरलेले आहे मित्रांनो. हे बघा काम पच्चीस खारे पाण्याची चिंबोरी. हे बघा कडक काम आहे आज. व्हिडिओ पूर्ण स्किप नका करू, कारण का आज मोठीच चिंबोरी लागली. चला जाऊया आता दुसरी बघूया उकवायला. मंडळी बघूया काय लागते.
अय्या पडला मोठा होता चिंबोडा.
मित्रांनो पाडलेला आहे मोठ्या साईजचा. मित्रांनो बघूया काय लागते. मग असे पाडला तिथं. हे बघा मित्रांनो कुर्ली, हे बघा खतरनाक साईजची कुर्ली लागले.
कसली आहे बघू शकता,
काम पच्चीस आहे आज. तर मंडळी बघूया काय लागते टाशीत. दोन कुर्ल्या लागल्या आम्हाला चांगल्याच कवटान भरलेल्या. हे बघा मित्रांनो पाला आलाय. मंडळी बघूया काय लागते. मित्रांनो हे बघा, आई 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 हे बघ कसला आहे बघ ढेंगे आला मित्रांनो. काम पच्चीस आज. आज फुल राडा आहे. आज पोवायला नुसत्या नुसत्या ढेंगे लागतात बघा.
कसल्या मोठ्या साईजचा ढेंगा आलाय
कुर्ल्या पण जामच लागल्या, ढेंगे पण मस्त लागलं. खतरनाक साईज ही बघा. चला
मित्रांनो. पुन्हा एकदा राजमाता चिंबोड्या काढण्यासाठी. आणि यो बघा कसला
मित्रांनो, हे बघा, हे बघा ढेंगे आला मित्रांनो, मध्यम साईजचा आहे बघा.
मस्त साईजचा ढेंगा मित्रांनो, बघू शकता.
हे बघा मला असं वाटतं आज फुल चिंबोडी काढतो आम्ही टाशीत पण. तिकडं पण लागली. हे बघा कसला आहे कडक.
आज पूर्ण चिंबोड्यांचा पूर्ण राडा करून टाकलेला आहे आम्ही.
चला मित्रांनो आलो कोला, बघूया काय लागते टाशीत. ढेंग्या पडलेला मगाशी तिकडं, बघूया काय येते. मित्रांनो हे बघा ढेंगे आलाय. हे बघ खतरनाक साईजचा ढेंगे आलाय बघा, कसला आहे बघा खतरनाक साईज. थांब एक मिनिट.
बाबा.
मंडळी आपल्या पोगोल्या काढून झाल्यात, आता जाऊया घरी आपण. आणि चिंबोडी किती लागली ते तुम्हाला दाखवतो. आणि व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून सांगा नक्कीच. आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका, आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला एवढी चिंबोडी लागली बघा, मोठे साईजचे आहेत एकदम कडक. आज फुल राडा केलाय मित्रांनो, हे बघा. चला.